माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी आयोजित केलेल्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमासाठी माजी आमदार संजय पाटील वाकचौरे यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ गोरडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, अजित पवार गटाचे जितूसिंग परदेशी यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, माजी नगरसेवक तुषार पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे विनोद पाटील तांबे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच शेतकरी संघटनेचे चंद्रशेखर सरोदे, चंद्रकांत झारगड यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मागासवर्गीय सेलचे सदानंद खडसन यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते, धार्मिक क्षेत्रातील ढवळे महाराज, चौरे महाराज यांच्यासह अनेक भक्त परिवार, व्यापारी महासंघाचे प्रतिनिधी व व्यापारी, तसेच माजी सभापती मोहम्मद हनीफ, रामनाथ अण्णा चोरमले, अहिल्याबाई झारगड, देवकाबाई परदेशी यांच्यासह सर्वच पक्षाचे शहर अध्यक्ष, पदाधिकारी, माजी नगरसेवक, आजी माजी लोकप्रतिनिधी, नगर परिषदेचे कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, शिक्षण संस्थेचे शिक्षकवृंद, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी सरपंच, सहकारी सोसायटीचे आजी माजी चेअरमन व सदस्य, तसेच सर्वसामान्य नागरिक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आलेल्या प्रत्येक व्यक्तीचे स्वागत निमेश पटेल यांनी केले. यावेळी सर्वांनी अनिल पटेल यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.